शिवराय मित्रांनो, आज आमचा शाळा ग्रुप आम्ही आलेलो आहे सिद्धगड येथे ट्रेकसाठी. तर कोनगाववरनं 57 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही इथं पोहोचलेलो आहे आणि सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही इथून एक स्थानिक गाईड सुद्धा घेतलेले आहेत. तर सोबत तुम्ही पाहतायत पूर्ण ग्रुपचे सदस्य. होप सो हा व्हिडिओ खूपच चांगला आहे आणि वातावरणही खूप चांगलं आहे. तर सोबतच राहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर निसर्गाचे असे पॉईंट्स बघायला भेटतील आणि तुम्हाला इथं यावे की नाही यावे, काय इथल्या प्लस आहेत, काय मायनस गोष्टी आहेत, त्या तुम्ही दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. चला तर सोबत राहा. तर मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत इथले स्थानिक रहिवासी बालू
खंडू बुंदेरे.
बालू खंडू बुंदरे. तर काका, आपण या कुठल्या गावात आहोत सध्या?
उचले.
उसले गावावरनं आपल्याला सिद्धगड जाण्यासाठी किती वेळ लागेल?
तुम्ही, मी सोडतो नदीवर, तिथून तुम्ही 20 मिनिटात जाणार.
ओके. आणि वरती काय असं जीवाला धोकेदायक असं काय आहे का?
नाही नाही, धोकेदायक आहे सांगितलं मी.
हा.
तर मी इथून पोलीस लोकांचा पण बंदोबस्त आहे ना फॉरेस्टरांचे, पण मी त्यांना सांगेन ते काय वर जात चढणार नाही.
ओके. म्हणजे काकांचं असं म्हणणं आहे की हा रिस्की स्पॉट आहे, तर तुम्ही शक्यतो ट्रेक नका करू.
गडावर चढणार त्या गडावर खाली मंदिरापासून.
बरोबर काका?
हा हा.
धन्यवाद.
सिद्धगडाच्या पायथ्याशी पोचताच पावसाचीही रिपरिप सुरू झाली होती. संतोष कोजडवाड, देवदास गायकवाड यांनी ग्रुपसाठी नाश्त्याची व्यवस्था केली होती.
त्यानंतर आज एवढं चाललोय तरी आमची तब्येत आहे ओके आणि आम्हाला डच्चू देऊन घरी शांतपणे झोपले. त्याचं नाव आहे
वर आलेलो आहे आम्ही, फक्त एक 10 मिनिटाचं अंतर आहे. हो, इथेच जायचं आम्हाला समोर.
तोच तो डोंगर तिथं आपण आता का चढणार. फक्त राहिले 2 तास, 2 तासात आम्ही वर चढणार.
आता आमची हवा निघलेली आहे.
संतोष, कसं वाटतंय?
एक मस्त, एक नंबर.
तर मित्रांनो, एक तासाचा प्रवास करून आता आम्ही सिद्धगडच्या पायथ्याशी तर पोहोचलेलो आहे. परंतु येथील स्थानिक रहिवाशांच्या सांगितल्याप्रमाणे की तुम्ही गड बंद आहे, गडावर जाण्याचा धोका पत्करू नका, तर त्यांनी आम्हाला इथं जवळच असलेल्या एक धबधब्यावर जाण्याचा सल्ला दिलेला आहे.
ओके.
तर आम्ही तिकडेच निघालेलो आहे. सिद्धगड ट्रेक करताना धबधबे मार्गे जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्ही पाहू शकता पहिला हॉल्ट लागलेला आहे. एक छोटीशी झोपडी अशी आहे त्या आणि आमचा पूर्ण ग्रुप हॉलसाठी थांबलेला आहे. सोबत आणलेले चाय, पाणी, थोडंसं हायड्रेट होतं, पाणी पित राहा, म्हणजे जे डिहायड्रेशनचा तुम्हाला त्रास होणार नाही. आणि आमच्या सोबत यावेळेला पहिल्यांदा झालेला आहे संतोष कुंजटवाड. खरं त्याच्यासाठी सगळ्यांनी एकदा क्लॅप करा. अशा शरीरामध्ये सुद्धा तो इथपर्यंत पोहोचलेला आहे. संतोष, खरंच तुझे खूप खूप आभार आणि तुला खूप खूप धन्यवाद. तर काय सांगशील या व्हिडिओमध्ये, तुला आज हा पहिलाच ट्रेक अनुभव?
मला वाटतं मी हे चढण्याचं श्रेय माझं नसून हे माझ्या सर्व मित्रांचं आहे, तर त्यांनी मला सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत आतापर्यंत चढू शकतो आणि पुढे पण मी जाण्याचा खूप प्रयत्न करेल मी.
अरे वा
म्हणजे मी तुम्हाला नक्की सांगेन की ट्रेक करताना तुमचे सोबती जेवढे चांगले ट्रेकर ठेवाल तर तुम्ही खरंच अशक्य अशा ट्रेक तुम्ही शक्य कराल. तर चला जाऊया पुढे.
ओके.
म्हणजे तर मित्रांनो, 1.5 तासाचा प्रवास करून आता आम्ही धबधब्याकडे चाललेलोच आहे आणि एनर्जी थोडीशी प्रत्येकाची लो होत चाललेली आहे. तर सोबत आहेत पंकज व्यवहारे, आपल्याबरोबर थोडासा अनुभव शेअर करतील.
नमस्कार. कुठे गेले परत? आमच्या जवळ येतो.
हा बोला.
आमच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला नक्की समजेल की काय मजा येते चढायला. पूर्ण बॉडीची झीज झालेली आहे आमच्या. आता आता आमची पॉवर संपत आलेली आहे, पण आता मित्रांच्या सोबत आम्ही पूर्ण करणार म्हणजे पूर्ण करणार. Okay boss.
प्रत्येक ग्रुपचा एक वाटाडा असतो, तसा आमचा वाटाडा देवीदास गायकवाड हा वाट शोधण्यासाठी पुढे गेलेला आहे आणि आम्ही तोपर्यंत इथे एक छोटासा हॉल घेतलेला आहे. त्याचा आवाज आला की आम्ही त्याच्या आवाजाच्या दिशेने कूच करणार आहोत. तर चला, त्याचा आवाज आलेला आहे मित्रांनो, कूच करा.
जय शिवराय.
जय शिवराय मित्रांनो.
एनर्जी ड्रिंक आहे ही.
पत्रा टाकताना दाखव त्याला.
चॉकलेट खा तू, फक्त अमूलचीच खा.
काय
तर मित्रांनो, आता सिद्धगडचा आमचा हा तिसरा हॉल्ट आणि तिसरा हॉल्टला माझ्या जोडीला आहे आमचा ट्रेकचा वाटाड्या देवीदास गायकवाड. देवीदास गायकवाड, आपला मनोगत थोडक्यात सांगा.
तुला ओके वाटत असेल?
मी हा गड आता तिसऱ्यांदा करतो, सिद्धगड. पहिले मी 2006मध्ये केला, नंतर 2009मध्ये आणि आता 2025मध्ये करतोय. प्रत्येक वेळी वेगळ्या ग्रुपबरोबर जाण्याची एक वेगळीच मजा असते. निसर्ग तोच असतो आणि हा निसर्ग पाहायला पुन्हा पुन्हा आवडतो, म्हणून आज मी शाळेतल्या माझ्या मित्रांना आज इथे घेऊन आलेलो आहे आणि त्यांनी या ट्रेकला साथ दिल्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद आणि आभार मानतो.
धन्यवाद देवीदास.
गडावर चढत असताना आम्हाला माकडे सुद्धा पाहायला मिळाली.
तर मित्रांनो, आम्ही सोबत लिंबू, थोडी साखर आणि थोडंसं मीठ घेऊन आलोय, जेणेकरून आम्ही या अशा उंच ठिकाणी ते लिंबू पाणी बनवून आपल्या शरीरामध्ये कोणताही गड किंवा किल्ला सर करताना तुम्ही अशा ठिकाणी या ज्या रिबनी लावलेल्या दिसतील, म्हणजे ते इंडिकेट करतं की तुम्ही बरोबर मार्गाने चाललेले आहेत. म्हणून जेव्हा कधी तुम्ही गड किल्ला ट्रेक कराल तेव्हा अशा रिबीनकडे नक्की लक्ष ठेवा.
ये पुढे, ये पुढे, पुढे, अजून ये, ये पुढे, अजून अजून पुढे ये, अजून पुढे ये. नाही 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 हा, ये, हा, आता हे बघ, हे बघ.
जेव्हा तुम्ही कधी खडकाळ ठिकाणी ट्रेक करता तेव्हा तुम्हाला असे एकावर एक रचलेले दगडांचे पिरॅमिड पाहायला मिळतील. असे पिरॅमिड तुम्हाला सर्वात जास्त लडाख येथे सुद्धा पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आता जवळजवळ 4 तासाचा प्रवास करून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि हा जो स्पॉट आहे याच्याबद्दल माहिती देतील आमचे ग्रुपचे सदस्य अजय क्षत्रिय.
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तर तुम्ही हा जो काही ब्लॉग बघत असाल तर या ब्लॉगला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझ्या आयुष्यातला हा पहिला ट्रॅक आहे. माझ्या मित्रांनी मला इथपर्यंत आणलं, सगळ्यात पहिले त्यांचं मी आभार मानतो, कारण की आत्तापर्यंत मी कधीही ट्रॅक केलेला नाही. ट्रॅक करण्यासाठी स्ट्रेंथ लागते, ती किती आहे कोणामध्ये ते ट्रॅक केल्यानंतर आपल्याला समजतं. आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ माचीपर्यंत पोहोचलेलो आहोत. माची आता आमच्या दृष्टिक्षेपापर्यंत आहे, ते आम्ही एक 5 ते 10 मिनिटांमध्ये पोहोचू त्या ठिकाणी. आणि मला इथपर्यंत आणल्यामुळे माझा जो काही उत्साह वाढलेला आहे, या पुढचा ट्रॅक देखील मी माझ्या मित्रांबरोबर करेल आणि माझे सगळे मित्र असेच एकानंतर एक ट्रॅक करून, जसं शिवरायांनी सगळे गड किल्ले सर केले, किमान आपण सर नाही करू शकत, चढू तर शकतो. त्याच्यासाठी फिट राहा आणि गड किल्ल्यांचा ट्रॅकसाठी जात राहा.
फायनली 5 तासांच्या ट्रेकनंतर आम्ही सिद्धगड माची या गावाजवळ पोहोचलो, जिथे आम्हाला गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा पाहायला मिळालं. तसेच तेथील कोरीव लेण्या हे आकर्षणाचे केंद्र बनले होते. त्यानंतर आम्ही सिद्धगडातील आठवणी मनात साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. हिरवाईने नटलेला हा सिद्धगड प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी अनुभवावा, एवढेच जाताना नक्की सांगणार. चल, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.